प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे नंबर एक, देवस्थान जमिनीचे हस्तांतर, विक्री, वाटप इत्यादी झाल्यास पुढे काय होऊ शकेल. नंबर दोन, तसेच भूसंपादन अधिनियमातील तरतुदीनुसार देवस्थान इनामाची जमीन संपादित झाल्यास पुढे काय होईल. नंबर तीन, गोष्ट एका वारसांमध्ये असलेल्या मतभेदाची. नंबर एक, देवस्थान जमिनीचे हस्तांतर, विक्री, वाटप इत्यादी झाल्यास पुढे काय होईल? तर याचे उत्तर असे आहे, देवस्थान जमिनीचे हस्तांतर, विक्री, वाटप इत्यादी करता येत नाही. असे झाल्यास ती जमीन सरकार जमा करून दुमाला जमिनीऐवजी बिनदुमाला जमीन बनते व शासन आकारी जमीन म्हणून तिची विल्हेवाट लावू शकते. दुमाला जमीन याचा अर्थ खंड किंवा जमीन महसूल देण्याचे राज्य शासनाचे हक्क जेथवर संबंधित तेथवर पूर्णतः किंवा अंशतः कोणत्याही व्यक्तीच्या मालकीत हस्तांतरित झालेले. सोप्या भाषेत म्हणजे ज्या जमिनी शासनाने जमीन महसूल माफ करून विशिष्ट कामाकरिता दिलेल्या आहेत त्या जमिनीला दुमाला जमीन असे म्हणतात. आता अशा बऱ्याच गोष्टींमध्ये आहेत असं घडलेलं आहे. रिअलमध्ये असं एक उदाहरण घडलेलं आहे ज्यामध्ये असं झालेलं होतं की ती देवस्थानची जमीन होती आणि बरेच वर्ष त्या देवस्थानच्या जमिनीचा वाद हा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये तहसील कार्यालयामध्ये प्रलंबित होता. बरेच वर्ष तो वाद चालू होता, परंतु राजकीय हस्तक्षेपामुळे आणि अतिशय सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळे तो पुढे पुढे ढकलत चाललेला तो वाद. पण जो जेव्हा तो वाद जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत गेला त्यावेळेस मात्र त्या दोन्हीही पक्षकारांच्या ल वारसांना लक्षात आलं की आता त्याचा अंतिम निर्णय होऊ शकतो. त्यावेळेस मात्र ते देवस्थान जमिनीमधले जे वारस होते त्यांनी असं ठरवलं की परस्पर तडजोड करायची आणि त्या तडजोडीसाठी त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांचा तो प्रस्ताव पुढे मांडला. परंतु जिल्हाधिकारी यांनी बरेच वर्ष चाललेल्या त्या देवस्थान जमिनीमधला वाद पाहून असा निर्णय दिला की ती जमीन शासन जमा करण्यात येत आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला, तेलही गेलं आणि तूपही गेलं, अशी परिस्थिती त्या वारसांची झाली.
त्यामुळे जर का प्रथमच आपण या कायद्याचे ज्ञान घेतले तर पुन्हा अशा स्वतःच्या पायावर धोंडा मारण्या इतक्या पर्यंत परिस्थिती जात नाही. आधीच आपल्याला त्या प्रत्येक गोष्टीचं नॉलेज असलेलं चांगलं असतं, त्यासाठीच. आता अपवादात्मक परिस्थितीत कायदेशीर आवश्यकता निर्माण झाल्यास देवस्थानच्या उपयोगासाठी अथवा सुधारणेसाठी काही जमीन धर्मदाय आयुक्त यांच्या पूर्वपरवानगीनेच शासनाचा सल्ला घेऊन विकता येते. याशिवाय कोणत्याही मार्गाने हस्तांतरण करणे व इतर कोणी त्यास मंजुरी देणे हे बेकायदेशीर आहे. आता ह्याबाबत मी पूर्वीच व्हिडिओ केले आहे. प्लेलिस्टमध्ये या बाबतीत माझे व्हिडिओ देवस्थान संबंधीचे व्हिडिओ मी केलेले आहेत. आपण प्ले माझ्या त्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओच्या जाऊन नक्की ते व्हिडिओ पाहू शकता. माझा पुढचा प्रश्न होता, तसेच भूसंपादन अधिनियमातील तरतुदीनुसार देवस्थान इनामाची जमीन संपादित झाल्यास पुढे काय होईल? तर याचे उत्तर असे आहे, शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार देवस्थान इनाम जमीन भूसंपादन कायद्याखाली संपादित झाल्यानंतर व अशा जमिनीस कुळ असल्यास संपादनाच्या मोबदल्याच्या रकमेची जमीन मालक, देवस्थान व कुळ यांचेत संपादनाच्या मोबदल्याचे रकमेचे वाटप करण्याबाबत दिनांक एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तरच्या शासन निर्णयात सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार भूसंपादनाच्या मोबदल्याच्या रकमेतील पन्नास टक्के एवढी रक्कम देवस्थानास व पन्नास टक्के एवढी रक्कम कुळास देण्यात येते. तसेच या आदेशानुसार सदर आदेश ज्या प्रकरणात भूसंपादन निवाडा जाहीर झाला आहे परंतु मोबदल्याच्या रकमेचे वाटप झाले नाहीत अशा प्रकरणात तसेच येथून पुढे देवस्थान इनाम जमिनीच्या भूसंपादन प्रकरणात हा निर्णय लागू करण्यात येत आहे. आता गोष्ट एका वारसांमध्ये असलेल्या मतभेदाची. एका गावात एक व्यक्ती मयत झाल्यावर त्याच्या दोन्ही मुलांनी जमीन मिळकती संबंधित वारस नोंदीसाठी प्रतिज्ञापत्र अर्ज तहसील कार्यालयात सादर केला. वारस नोंदीवर निर्णय होण्यापूर्वीच त्या भावांच्या बहिणीने आपण देखील वारस असताना जाणीवपूर्वक भावांनी अर्जात व प्रतिज्ञापत्रात आपलेच नाव नमूद न केल्याचा दावा केला. त्यावेळेस भावांनी वडिलांची सेवा न केल्यामुळे तसेच वडिलांच्या संपूर्ण आजारपणाचा खर्च न दिल्यामुळे बहिणीचे नाव वारस म्हणून लावण्यास विरोध असल्याचे सांगितले.
परंतु केवळ वडिलांची आजारपणात दक्षता घेतली नाही किंवा वडिलांच्या आजारपणात खर्च दिला नाही म्हणून एका बहिणीचे नाव वारस म्हणून लावण्यात येऊ नये ही मागणीच मुळात वारस कायद्यानुसार बेकायदेशीर असते. कारण हिंदू वारसा कायदा कलम एकोणीसशे छप्पन्नचे कलम आठनुसार तसेच वर्ग एकमधील वारस असल्यामुळे सर्व वारसांची नावे लावण्यात येतात. तर असे वादविवाद होऊ नये म्हणून त्यावर प्रथमतः एक उपाय करणे आवश्यक असते की ज्यावेळेस अशी काही प्रसंग निर्माण होतात, ज्यावेळेस की भावांना पूर्णपणे वडिलांची सेवा करावी लागते आणि पूर्णपणे वडिलांच्या सेवेसाठी हॉस्पिटलसाठी खर्च करावा लागतो, त्यावेळेस प्रथमतः त्यांनी त्यांच्या बहिणीला, विवाहित बहिणीला आधी स्पष्ट करून देणं आवश्यक असतं की हा सर्व खर्च मी उचलत आहे, आम्ही उचलत आहोत आणि सर्व सेवा आम्ही करत आहोत. त्यामुळे पुढे प्रॉपर्टी संबंधित कोणताही असा वाद उद्भवू नये म्हणून तू हक्क सोडपत्र करून द्यावे. आणि निश्चितच जरी वेळ प्रसंग तसा नसला, बरोबर आहे, कारण वडील बिछाण्यावर असणार आणि लोक म्हणणार की वडील बिछाण्यावर आहेत आणि हे लोक वाटपासंदर्भित हक्क सो हक्क सोडपत्रासंबंधित भाषा करत आहे. परंतु लोकांना माहिती नसतं की भविष्यात अशामुळे अडचणी खूप निर्माण होऊ शकतात आणि लोकांनी म्हणण्यापेक्षा व्यवहाराच्या दृष्टीने हे अत्यावश्यक असते की सर्व गोष्टी आधीच नियोजितपणे पार पडणं आवश्यक असतं. त्यामुळे बहिणीचे हक्क सोडपत्र केल्यास पुढे वारस म्हणून नोंदी लावायच्या वेळेला ते हक्क सोडपत्र तुम्ही कुठेही कोर्टात म्हणा किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये ॲफिडेविट करताना ते हक्क सोडपत्र तुम्ही सादर करू शकता. किंवा अशा काही प्रसंग येतात, उदाहरणार्थ वडिलांना समजा कॅन्सरचा आजार असेल आणि त्यावर भरपूर खर्चिक तो आजार असतो, त्यावेळेस भरपूर उपाय करावे लागतात, भरपूर खर्च होतो. त्यावेळेस जर का ह्या भावांनी खरंच पैसे घातले असतील तर त्यांना ते नंतर कर्जबाजारी होण्यापेक्षा ते पैसे परत उपलब्ध होणे अत्यावश्यक असतं. त्यावेळेस बहिणीनेही तो समजुतीने राहा होणं गरजेचं असतं. अशा वेळेस त्यांना जेव्हा प्रॉपर्टीची मिळकत विकण्याची काही प्रसंग येईल किंवा प्रॉपर्टी नोंद लावून ती गहाण ठेवण्यासाठी किंवा इतर कुठल्या प्रकारचे तब्दिलीचे व्यवहार करण्यासाठी प्रॉपर्टी वडिलांचं नाव कमी करून जेव्हा स्वतःचं नाव लावण्याची वेळ येईल त्यावेळेस आधीच बहिणीकडनं हक्क सोडपत्र करून घेतल्यास भविष्यात असे वादप्रसंग उद्भवत नाही आणि त्या बहिणींनाही भावाला कमीत कमी भाऊबीजेची किंवा रक्षाबंधनची एक भेट दिल्यासारखंच एक गिफ्ट होईल आणि भविष्यात नातेसंबंधही चांगले राहतात आणि नातेसंबंध बिघडत नाही. आपापसात परस्पर समझोताने जेव्हा कोणत्याही गोष्टी केल्या जातात त्यावेळेस हे महत्त्वाचे नसते की लोक काय म्हणतील, हे महत्त्वाचे असते की आपापसात तडजोडीने पूर्वीच सगळ्या गोष्टी व्यवस्थित सेटल केल्या तर भविष्यात कोर्टापर्यंत जाण्याची वेळ येत नाही आणि वादविवाद होऊन केवळ मिळकतीमुळे वादविवाद होऊन आपल्या नात्यांमध्ये कटुता येत नाही. अशा प्रकारे आजच्या भागात आपण देवस्थान जमिनीचे हस्तांतरण, विक्री, वाटप झाल्यास इत्यादी झाल्यास पुढे काय होऊ शकेल, तसेच भूसंपादन अधिनियमातील तरतुदीनुसार देवस्थान इनामाची जमीन संपादित झाल्यावर पुढे काय होईल, तसेच गोष्ट एका वारसांमध्ये असलेल्या मतभेदाची याबाबतची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.